श्री स्वामी समर्थ. या वस्तू कधीच कोणाला दान करू नका. या वस्तू कोणालाही दान करू नका. या वस्तू दान करण्यामुळे तुम्हाला त्याचा मोठा फटका बसू शकतो. बरेच लोक दान धर्म करत असतात, परंतु ज्योतिषशास्त्र सांगते ठराविक गोष्टी तुम्ही दान केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. 1. झाडू. कोणीही कितीही मागितला तरी कोणालाही झाडू देऊ नका, कारण झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करते. झाडू इतरांना देणे म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याला देण्यासारखे होते. 2. दुसरी गोष्ट आहे लहान मुलांची कपडे. 9 वर्षाखालील लहान मुलांचे कपडे कोणालाही दान करू नये. यामुळे मुले वारंवार आजारी पडतात. 3. तिसरी गोष्ट आहे मंगळवारी कोणालाही पैसे उधार देऊ नये, कारण यामुळे तुम्हाला अडचणी येतात. ते पैसे परत येण्याची शक्यता कमी असते. 4. रात्रीचे मीठ, पीठ, तांदूळ कोणालाही दान करू नये. यामुळे तुमचे आर्थिक नुकसान होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.